पाठाअंतर्गत आजचा मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, माझं नाव ईश्वरी. आजच्या मला बोलू द्या अंतर्गत मी विषय घेतला आहे माणसाच्या तीन महत्त्वपूर्ण गरजा. माणसाची माणसाच्या तीन महत्त्वपूर्ण गरजा म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा. अन्न अन्न कसंही काही असू किंवा भाजीत मीठ नसू किंवा भाजी तिखट असू किंवा भाजी जळलेली असो किंवा किंवा भाजी शिजलेलीच नसू, तरी पण ते खायचं. असंच भर भरत्या ताटा ताटातून उठून नाही जायचं, कारण तेच अन्न काही माणसांना मिळत नाही, एक टायमाचंही मिळत नाही. आपले आई वडील आपल्याला अन्न देता आपल्याला अन्न देतात व स्वतः न खाता उपाशी झोपतात. म्हणून आपण अन्नाचीही कदर करायला पाहिजे. आई आई वडिलांविषयी कृतज्ञता बाळगायला पाहिजे. दुसरं म्हणजे वस्त्र. वस्त्र फाटकं काही असू पण आपल्याला अंग झाकायला तरी पुरतं. आपले आई वडील फाटकं वस्त्र घालून आपल्याला वेगवेगळ्या सणाला नवनवीन कपडे घेतात. स्वतः फाटके घालूनही आपल्याला नवनवीन कपडे देतात. आई आपले आई वडील देवासारखेच असतात. अगदी क अगदी कपड्याची अगदी कपड्याची प्रक्रिया कापसापासून होते आणि अन्नही ही झाडापासून झाडापासून तयार होतो. क कापडही झाडापासूनच तयार होतो. तिसरं म्हणजे निवारा. निवारा निवारा म्हणजे घर. आप घर तुटकं फुटकं काही असू पण त्याच्यात आपल्याला राहायला त्याच्यात आपण राहू शकतो. काही असंच नाही की आपल्याला मोठं घर किंवा बिल्डिंगमध्ये राहावं, आपण पत्र्याच्या घरामध्येही राहू शकतो, आपल्याला तेही पुरतं. आणि काही माणसांना तर पत्र्याचंही घर मिळत नाही, ते झोपडीत राहतात. एखाद्या वेळा कावळा आल्यावर ती झोपडी उडून जाते व ते असेच थंडीत क कडकडतात. आपण आपल्याला निवारा कसंही असू आपण त्याच्यात सुखी असायला पाहिजे. आता आपल्याला चौथ चौथ चौथीही गरज आली आहे, ते म्हणजे शिक्षण. शिक्षण ही खूप महत्त्वाची गरज आहे. त्याच्यामुळे आपल्याला शिक्षण शिक्षण भेटतं व आपण मोठ्या पदावर जाऊ शकतो. शिक्षण ही ही फार महत्त्वाची महत्त्वाचा हे महत्त्वाची गरज आहे. शिक्षण फार महत्त्वाचं आहे, ते आपल्याला घ्यायला पाहिजे. व आमचे सर नेहमी म्हणतात की ज्ञानाचा तिसरा डोळा उघडा व पुस्तक वाचा, पुस्तकातून जग बघा. हे हे मला सरांचं वाक्य फार आवडतो. आणि आणि ह्या ह्या चारही गरजा आपण नीट बाळगल्या पाहिजे व त्यांची कदर केली पाहिजे. धन्यवाद.